नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सत्तर हजारांची लाच घेताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाला अहिल्यानगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. भाऊसाहेब गोविंद काळे, नेमणूक एमआयडीसी पोलीस स्टेशन अहिल्यानगर असे लाचखोर पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब काळे हे स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर येथे नेमणुकीस असताना तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे एकोणसत्तर ऑब्लिक चोवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस या गुन्ह्यांमध्ये तक्रारदार यांच्या भावाला चोरीचे सोने विकत घेतले या कारणावरून आरोपी न करण्यासाठी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब काळे यांनी तक्रारदार यांच्याकडे सत्तर हजार रुपयाची लाचेची मागणी केली. सदर तक्रारदार यांची लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आरोपी काळे यांच्या विरुद्ध लाच मागणीची तक्रार केली होती. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक काळे यांना पंचासमक्ष तक्रारदार यांच्या भावाला गुन्ह्यात अटक होऊ नये म्हणून सदर गुन्ह्यातील तपासी अधिकारी यांच्या नावाच्या प्रभावाचा बेकायदेशीर वापर करून तक्रारदार यांच्याकडे रिकव्हरीच्या ऐवजी सत्तर हजार रुपये लाचेची मागणी करून ती स्वीकारली व ती लाच स्वीकारताना अहिल्यानगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब काळे यांच्या विरोधात भिंगार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर अजित त्रिपुटे, पोलीस निरीक्षक छाया देवरे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन सुद्रुक, गजानन गायकवाड, रवी निमसे, बाळासाहेब कराड सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर यांनी केली आहे. Star One Maharashtra news साठी इरफान पठाण.